नमस्कार मंडळी, आज आपण उपवासासाठी पराठे बनवत आहोत. त्यासाठी इथे साबुदाणा घेतलेला आहे अर्धी वाटी. तो तव्यावरती किंवा कढईमध्ये थोडा भाजून घ्यायचा आणि मिक्सरला दळून घ्यायचा. त्याचबरोबर इथे एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो किसून घेतला आहे, पाण्याने धुवून घेतला आहे, म्हणजे त्याच्यातला स्टार्च निघून जातो. तसंच मी सुरण घेतलेलं आहे, किसलेलं सुरण घ्यायचं आहे आणि थोडंसं अद्रक घ्यायचं, जिरं घ्यायचं, हिरवी मिरचीचा तुम्ही ठेचा इथे वापरू शकतात. मी ते लाल तिखटचा वापर केलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं वापरलेलं आहे आणि आपण जे साबुदाण्याची पावडर बनवलेली आहे मिक्सरमध्ये ती घ्यायची आहे. यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, भगरचं पीठ घेतलं आहे आणि साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. पिठाचं प्रमाण कमी अधिक तुम्ही वापरू शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा पाणी न टाकता हे सर्व मिश्रण आहे ना, जिन्नस आहे ना, एकजीव करून घ्यायचे. तर मीठ टाकल्यामुळे कसं हे बटाट्याचे किस तसं सुरणचा किस याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये हे पीठ जेव्हा जेवढं मावेल ना तेवढं छान असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि मग आवश्यकता वाटली थोडं थोडं आपण पाणी टाकू शकतो. पण त्याआधी ते मी थोडंसं दही वापरलेलं आहे, तर साधारण तीन ते चार टेबलस्पून दही घ्यायचं, थोडंसं शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव मळून घ्यायचं. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आणि थोडंसं तेल लावून छान मळून घ्यायचं. तर आपल्याला पराठा लाटायचा आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये व्यवस्थित हे सर्व कणिक किंवा हे डो आहे हा बनवून घ्यायचा आहे. दहा मिनिटासाठी आपण हे जो गोळा बनवलेला आहे तो झाकून ठेवायचा किंवा पराठ्यासाठी आपण जे पीठ भिजवले ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे तर नंतर ते ऑटोमॅटिकच सैल होतं. म्हणून मग आता त्याच्यातून एक छोटा गोळा घ्यायचा, बटर पेपर वापरायचा, कारण की याला पाणी सुटतं आणि मग लाटता येत नाही आपल्याला, म्हणून इथे बटर पेपरचा वापर करायचा. बटर पेपरला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला किती मोठा पराठा लाटायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे गोळा घेऊ शकता. तुम्ही पुरीच्या साईजचा करू शकता, तर मग एका प्लेटने सुद्धा प्रेस करून तुम्ही हा पराठा बनवू शकतात किंवा लाटण्याने हलक्या हाताने लाटूनसुद्धा आपण हा पराठा बनवून घेऊ शकतो. तर आता याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस आणि सुरणचा किस वापरलेला आहे, तर त्याला असं व्यवस्थित शार्पनेस अशी गोल येत नाही, गोल आकार येत नाही, म्हणून आपण इथे प्लेटचा वापर केला आहे. प्लेटचा थप्पा देऊन आपण प्लेटने कट करून घेतलेला आहे गोल साईजमध्ये. आता तव्यावरती तुम्ही तेल किंवा तूप दोन्ही वापरून छान असा पराठा आहे ना खरपूस भाजून घ्यायचा. तुम्हाला असा कडक पराठा हवा असेल तर तुम्ही जास्त वेळ थोडा तव्यावरती ठेवू शकतात आणि सॉफ्ट हवा असेल तर फक्त थोडंफार तेल लावून दोन्ही बाजूने असं छान असा शेकून घ्यायचा, फक्त कडक करायचा नाही. नॉर्मल नरम असताना तुम्ही तव्यावरून खाली उतरवू शकतात किंवा तुम्हाला छान असा क्रिस्पी हवा असेल पराठा तर तुम्ही जास्त वेळ थोडा शेकून घ्यायचा आणि थोडं तेलाचं प्रमाण तुम्ही जास्त लावू शकतात. अशा प्रकारे हा पराठा आहे ना तुम्ही हिरवी चटणीबरोबर किंवा दहीबरोबर खाऊ शकतात किंवा उपवासामध्ये कढी बनवली जाते त्या कढीबरोबरसुद्धा हा पराठा छान लागतो.
तर तुम्ही ही रेसिपी न मंडळी नक्की ट्राय करून पहा. नेहमी नेहमी साबुदाणा वडा, साबुदाण्याची खिचडी हे प्रकार किंवा भगर, फोडणीची भगर हे जर खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल, तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि असंही तुमच्याकडे उपास नसेल ना तरीही तुम्ही हा पराठा नक्की बनवून घेऊ शकतात, कारण की याच्यामध्ये आपण मैदा नाही ना गव्हाचं कणिक नाही वापरले, तर आपण इथे भगरचं पीठ, शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ जे खूप पौष्टिक आहे त्याच्यामध्ये तुम्ही फक्त साबुदाण्याचं पिठाचं प्रमाण कमी करू शकता. बाकी सर्व पीठ तर पौष्टिक आहेत. आणि त्यामध्ये आपण सुरण वापरले तर सुरण जनरली असं खाल्लं जात नाही, तर ते सुरणाचासुद्धा यामध्ये वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा छान आपण असे पराठे बनवलेले आहेत. तर तुम्हाला म्हणजे ही रेसिपी कशी वाटली ना याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करू शकतात आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि चॅनलवरती जर प्र पहिल्यांदाच आले असतील तर सबस्क्राईबचं बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूयात आपण अशाच वेगळ्या एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.